अहो लय भारी, लय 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 भारी.
जराशी पिकली,
हा
जराशी पिकली,
थांब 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 थांब. हा कसं? ओ आईच्या ओ अवघडच. हा हा पुढं.
बाई मी लाडाची
लाडाची डबल हाडाची. हे दुसरं दुसरं वाला घ्या, भारी केलं. हे नवीन वाला आहे काहीतरी, हे घ्या. आहा! मंगता है तो आजा रसिया नाही तो मैं चली. हे मुंगळा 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 मैं उड़ के चली. मंगता है तो आजा रसिया नाही तो मैं चली. रसिया नाही तो मैं चली. ले मैया थांब गोरी गुलाबी, एवढा वेळ असते. गोरी गुलाबी दारू की बोतल आहे अनाड़ी शराबी, ओ शराबी मुंगळा मुंगळा. धन्यवाद.
मला जाऊ दे ना घरी, आता वाजले ते बारा.
जावा की मग, कुणी अडवलं तुम्हाला? सुरुवातीपासून म्हणायचं. थांबा या, थांबा, ह्यांचं होऊ द्या, बिचारी लयच घाईवर आहे हो. हा त्यांच्याच बारा वाजल्या त्या. या सोनूची मम्मी का सोनू नाही? बरं गुड्डीची आई इकडे. हा बोला.
चैत्र पौर्णिमेची रात आली भरात, धड धड काळजात माझ्या राणी.
कसं करू, कुठं काय करू? आणि बक्षीस त्यांना बक्षीस दे. चल बाळा इकडे. हा बघा ट्राय करा.
चैत्र पौर्णिमेची रात आज आली या भरात, धड धड काळजात माझ्या माय त्याचा जीव
त्याचा जीव गेला आणि तुमचा थोडा राहिला. हा तुम्हाला जमते का बघा, ट्राय करा.
चैत्र पौर्णिमेची रात आज आली या भरात, धड धड काळजात माझ्या माय, कधी कुठे कशी कधी का
शिकली का शिकेली काय माहिती तुम्ही. हा
चैत पुनवेची रात पुनवेची रात
कृपया लाईन सरळ करून घ्या मधली.
फक्त चकचाटी वाजवू दे, घुंगरू वाजव. हा
चैत पुनवेची रात
पहाट जा, जा, ए, थांब थांब थांब, काहीच वाजू नको. डिले नका देऊ दादा, डिले. हा
चैत पुनवेची रात बघा झाली पहाट.
डिले नका देऊ हो, नको म्हणून दत्ता तिथं ऍक्टिव्ह राहील. त्या पुरीला ना खट्टे दिवशी कानाखाली दे. ह्याच्याकडे लक्ष दे रे, तर पावसानं मला जाम झालंय. शांत बस जागेवर, नाही गाडी जाऊन बस.
चैत पुनवेची रात बघा झाली पहाट.
पहाट झाली, कोंबडा हरवलं. हा अजून कोण बघा व्यवस्थित. तुम्ही बसावं, दिसत नाही माणसाला. आता दोघं एका जागेवर दिसत तर दोघांना गाडीत पाठवणार. लास्ट वॉर्निंग आज
चैत पुनवेची रात आज झाली अवरात धड. चैत पुनवेची रात आज झाली अवरात धड धड काळजात माझ्या माईना. कधी कवा कुठ कस जीव झाला येडा पिसा त्याचा नाही भरवसा तोल राईना. राखली ती मर्जी तुमच्या जोडीनं मी आले. फिरतीच्या या रंगीराया चिंबोली मी
पावसानं. हा
राया सोडा आता तरी काळ येळ नाही बरी पुन्हा भेटू कवा तरी साजना.
तर हे म्युझिक बरोबर म्हणायचं. ओके. हा
चैत पुनवेची रात आज झाली अवरात धड धड काळजात माझ्या कधी कवा कुठ कस जीव झाला येडा पिसा त्याचा नाही भरवसा तोल राईना. राखली ती मर्जी तुमच्या जोडीनं मी आले. फिरतीच्या या रंगीराया सोडा तरी काळ वेळ नाही बरी पुन्हा भेटू कवा तरी साजना. मला जाऊ द्या ना घरी.
एक नंबर, जोरदार टाळ्या. एकदम बरोबर म्हणल्यात. त्यांना फायनलला जाऊ. तुमचं नाव नाव सांगू ना. ती पोरगी आहे का, तिला नाव.
तुम दिल की
उभं राहून उभं राहून उभं राहून उभं राहून.
तुम दिल की धड़कन में रहते हो रहते हो. तुम दिल की धड़कन में रहते हो रहते
आ आ आ आ. पुढचं गाणं. फगडीन फगडीन उरकायचंय या. हा, इथं. हा, लोगों को कहने दो, कहते ही रहने दो, सच झूठ क्या है किसको बताए, मैं भी हूँ मस्ती में. हा, मैं भी, ए बाजू नको, मैं भी हूँ.
तू भी मस्ती में.
पुढं
पुढे नाही आहे. परदेसी.
तेवढंच येत आहे, फिरून बघलं या चौकात दे यांना. हा, पुढचं नाही ना, नाही ना.
में सपना, सपनों में सजना, सजना पे दिल आ गया, सजना पे दिल आ गया, सजना पे दिल आ गया.
हा, इकडे. नैनों में सपना, सपनों में सजना, सजन पे दिल आ गया, ओ सजन पे दिल आ गया, ओ सजन पे दिल आ गया. ए कहीं आल बेले देखे, जवानी के रेले देखे, हसीनों के मेले तुमसे, ओ तू ही छा गया, तू ही छा गया. आई राजा उडवला. हो, खरं सांगतो, गणपतीतला हा दिवस तिसरा आहे, चौथा. माझा हा पाचवा कार्यक्रम आहे, म्हणजे तीन दिवसातच. पण या चार कार्यक्रमात सगळ्यात जास्त जर मला कुठं आनंद वाटला असेल तर मल्हारपेठमध्ये, कारण की एवढा छान प्रतिसाद आहे. तुम्हाला सगळ्यांची शपथ घेऊन सांगतो, आज मला खूप भारी वाटलं. पाऊस आहे, पण मला कसं असतं, आम्ही पैशासाठीच काम करतो आम्ही, पण तुम्ही ज्यावेळेस तुमचं मनोरंजन होत असताना आम्हाला आनंद मिळतो ना, तो आज आनंद मला ह्या पाच दिवसात पहिल्यांदा मिळाला. त्यामुळे स्वतः स्वतःसाठी टाळ्या वाजवा. खरंच सांगतो वहिनी, तुमची शपथ, खोटं बोलणार नाही. हा, येतं का जरा सावलीत? हा, शक्य इथं म्हणजे चार माणसाला दिसतंय हो. या इथं. वा, गाणं
ला-
लाया
लाडाची लाडाची
कोणाच्या?
बाई लाडाची ग लाडाची.
अरे थांब थांब, काय काय
जराशी लाजली,
जराशी लाजली. हा
जराशी पिकली,
हा,
जराशी पिकली, ओल्यानं वाकली आहे म्याव
थांब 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 थांब. हा, कसं?
ओ
ओ आईच्या ओ, अवघडच. हा हा, पुढं
बाई मी लाडाची ग लाडाची.
लाडाची डबल हाडाची. हे दुसरं दुसरं वाला घ्या, भारी केलं. हे नवीन वाला आहे काहीतरी, हे घ्या. हा,
खाएंगे पान बनारस वाला.
चला टपरीवर जाऊ, घेऊन ये सर.
मला नाही आवडत.
मला सुद्धा मुळीच नाही आवडत, कधी मध्ये असते. हा, रेडी? म्हणा गाणं.
खाएंगे पान बनारस.
मी म्हण वहिनी या सोबत कसं आहे एकीला दोघी. हा,
तुम्ही नाचणार आहे?
मी का नाही नाचणार? मी नाचणारच, मी पैसेच घेतले तर त्याचं तर काय. हा, हो खाई के पान बनारस वाला की खुल जाए बंद अकल का ताला. हो खाई के पान बनारस वाला की खुल जाए बंद अकल का ताला. फिर जो ऐसा करे कमाल, फिर सीधी कर दे सबकी चाल. ओ छोरा गंगा किनारे वाला, छोरा गंगा किनारे वाला. हो खाई के, क्या बात है, धन्यवाद. त्या दोघींना पण एक एक अजून बक्षीस दे. हा, हो, इकडं बेस, फक्त पॅडचा बेस वाढवा बाहेर, पॅडचा साऊंड बाहेर आहे, पॅड बेस वाढवा बाहेर. हे गाणं कोणी ओळखलं? प्रत्येक लग्नात वाजतं गाणं हे. हा, ए अजून एकदा वाजव. हा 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 हा. या इथं म्हणजे वाजवणाऱ्याला पण दिसल. हा,
मुंगळा मुंगळा, मैं भीती
भीती वाटते, भीती वाटते. मी आहे ना, घाबरू नका. अजून दोन बॉडीगार्ड देतो तुम्हाला लागले तर. हा, बरं मी म्हणतो तुम्ही फक्त डान्स करा. मुंगळा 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 मैं ले चली, मंगळा आहे तो आजा रसिया नाही तो मैं चली, मंगळा आहे तो आजा रसिया नाही तो मैं चली. हा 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 हा.